आमदार प्रवीणजी स्वामी, केवळ दोन मिनिटं.
छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. या ठिकाणी धाराशिव जन आक्रोश मोर्चामध्ये उपस्थित असलेला धाराशिव जिल्ह्यातला आक्रोशग्रस्त जनसमुदाय, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, संतोष सरपंच कैलासवासी संतोषजी देशमुख, परभणी येथील तरुण तडफदार विद्यार्थी कैलासवासी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आरोपीला फाशी झालीच पाहिजे या निमित्तानं आपण या ठिकाणी एकत्रित आहोत. संतोष देशमुख यांची पार्श्वभूमी जर आपण पाहिली तर गेली तीन टर्म तो एक आदर्श सरपंच म्हणून त्या ठिकाणी काम करत होते. त्यांच्या कुटुंबीय, त्यांच्या कन्येचं भाषण आपण ऐकलं. एक अतिशय तरुण तडफदार आणि होतकरू असणार आहे नेतृत्व संपवण्याचं काम त्या ठिकाणी बीड जिल्ह्यामध्ये होत आहे. एक दलित समाजातला सोमनाथ सूर्यवंशी जो विद्यार्थी कमवत होता आणि शिकत होता, त्याची हत्या होते आहे पोलीस कोठडीमध्ये. हे नक्कीच या ठिकाणी निषेधार्थ आहे. धाराशिव जिल्ह्यातल्या तमाम जनतेला माझं विनम्र आवाहन आहे की आपण याही पुढं या आंदोलनामध्ये संतोष देशमुख आणि बुद्धवासी सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आरोपींना फाशी होईपर्यंत आणि त्या संदर्भामध्ये जे सह आरोपी आहेत किंवा ज्यांना करायचं आहे अशी मागणी आपल्या सर्वांची आहे, त्या सर्वांना सर्वांवर कठोरात कठोर कारवाई व्हावी. काय दोष आहे त्या संतोषजी देशमुखांचा, जो विद्यार्थ्यांमध्ये रमणारा होता, माणसांमध्ये माणूसपण जपणारा होता, त्याची निघृणपणे हत्या होते आहे. शरीरातलं एकही ठिकाण त्याचं वाराविना राहत नव्हतं, त्याचे डोळे लायटरनं जाळलेले होते. अशा एक ना संतोषजी देशमुख यांची हत्या ज्या प्रमाणात करण्यात आलेली होती ती माणुसकीला काळीमा फासणारी होते. तीच हत्या परभणीमध्ये पोलीस कोठडीमध्ये आमच्या सोमनाथ सूर्यवंशीची होते. एक वडार समाजातला मागासवर्गीयाचा एक युवक जो दगड फोडून स्वतःचं घर खर्च चालवून कुटुंब चालवून शिक्षण घेत होता, अशा युवकाची हत्या जर पोलीस कोठडीमध्ये होत असेल तर या सरकारचा जाहीर निषेध या ठिकाणी मी करतो. आणि आदरणीय मुख्यमंत्री साहेब, उपमुख्यमंत्री साहेब, सत्तेत असणारे सर्वजण यांना जाहीर आवाहन करतोय की आपण यांच्या मारेकऱ्याला लवकरात लवकर फाशी देऊन या आक्रोश करणाऱ्या मोर्चांना किंवा त्या जनआंदोलनामध्ये सहभागी होणाऱ्यांना आपण एक दिलासा द्यावा की या राज्यामध्ये कायद्याचं आणि सुव्यवस्थेचं पालन केलं जातंय आणि हे आव्हान स्वीकारून आपण त्यांच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा देण्याचं धाडस दाखवावं, अन्यथा सत्तेच्या खाली पायउतार व्हावं. आणि या दोन्ही कुटुंबियांच्या प्रती मी माझ्या संवेदना या ठिकाणी व्यक्त करून थांबतोय. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.